सुप्रभात मंडळी. उन्हाळ्याच्या सुट्टीचा आनंद लुटताय ना? मज्जा करा. हे मंतरलेले दिवस ना तुम्हाला अगदी म्हणजे ह्या दिवसांची आठवण तुम्हाला पुढच्या जीवनात खूप आनंददायी ठरणार आहे. आपलं श्यामची आई हे साने गुरुजी लिखित पुस्तक नुकतंच वाचन झालेलं आहे त्याचं. तुमच्या छान छान प्रतिक्रिया पण माझ्याकडे येत पोहोचत आहेतच. अजून कोणी लिहिल्या नसतील तर नक्की लिहा आणि मला पाठवा. आजपासून आपण नवीन पुस्तकाचं अभिवाचन सुरू करत आहोत. गतवर्षीच्या सुट्टीत आपण रॉबिन हुडच्या गोष्टी ऐकल्यात, आठवतंय ना? त्याच लेखकानं म्हणजेच सुप्रसिद्ध श्री भा. रा. भागवत यांनी लिहिलेले फास्टर फेणे हे काल्पनिक बालहेर याचं जे पात्र आहे त्याच्या खूप गोष्टी प्रसिद्ध आहेत. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हालाच काय पण सगळ्या आबालवृद्धांना ऐकायला नक्कीच आवडतील, अगदी मला खात्री आहे तशी. तर अशा फास्टर फेणेच्या गोष्टी ज्या आहेत त्याचं आता आपण वाचायला सुरुवात करणार आहोत, अभिवाचन करणार आहोत आजपासून. त्यातील प्रथम जे पुस्तक मी सुरुवातीला घेते त्याचं नाव आहे फास्टर फेणेची काश्मिरी करामत. तर आता बघूया आपण काय म्हणतायत काश्मीरमध्ये जाऊन हे फास्टर फेणे. सध्या नुकतंच सगळं काश्मीर खूप गाजतंय, तर बघूया आपण त्यावेळेला काश्मीर कसं होतं आणि त्यावेळेला तिथली परिस्थिती काय होती. तर सुरू करते. पहिलं प्रकरण, बन्या नारळ फोडतो. बन्या उठ, तुझी खिंड आली. मालीनं दिलेल्या कोपरखळीनं बनेश उर्फ फास्टर फेणे खडबडून जागा झाला. माले, कशाला ग एवढ्या काळोख्या रात्री उठवलंस मला? तो कुरकुरला. काळोखी रात्र? माली म्हणाली, डोळे उघड, बाहेर चांगलं उजाडलंय बघ. बन्यानं डोळे चोळीत पाहिलं. बाहेर बर्फाच्छादित डोंगरांच्या कडा चमचम करत होत्या. पूर्व क्षितिजाला गुलाबी छटा चढलेली होती. फिकीच, पण बर्फाला चकाकी द्यायला ती पुरेशी होती. बन्या आता चांगलाच जागा झाला होता. तो म्हणाला, माझी खिंड? काय म्हणालीस? तुझीच, मालीनं हसून उत्तर दिलं. बन्याल खिंडीत आलोत आपण. वा रे जोक, बन्या पुटपुटला. आणि खरं सांग, नाव खरं काय आहे माहिती आहे का तुला? बनिहाल आहे. माली हसली. बन्याचीच खिंड, कारण फास्टर फेणे ती गाजवणार आहे असं वेडेवाकडे भाकीत तर त्या पोरीला जाणवलं नव्हतं ना.
किडकिडीत पण तुडतुडीत असा फास्टर फेणे, त्याची ओळख तुम्हाला नव्यानं करून द्यायला नकोच. ही माली म्हणजे फास्टर फेणेची मामे बहीण. पुण्यात कसबा पेठेत राहणारे बन्याचे गुलहौशी मामा तुम्हाला ऐकून माहीत आहेत, त्यांची मुलगी. मामा मामींनी ही काश्मीर ट्रीप काढली तेव्हा बन्यालाही त्यांनी बरोबर घेतलं होतं, पण एका अटीवर. तिथं नॉर्मल मुलासारखं वागायचं, रणगाडे, चिनी हेर आणि पॅराशूटच्या गोष्टी करायच्या नाहीत. माली म्हणाली होती, बाबा युद्ध केव्हा संपलं, आता रणगाडा आणि पॅराशूटच्या गोष्टी कशाला हव्यात? गंमत अशी की युद्ध संपलं तरी हेरगिरी संपत नसते, त्याला बन्या काय करणार? आणि रणगाडे पॅराशूट म्हणाल तर त्यातल्या 50% गोष्टी टळणार नाहीत, असा तर विधिसंकेतच असेल तर त्याला तरी बन्या काय करणार? बन्याचा तुम्ही हात धराल एक वेळ नाही 10 वेळा, पण ब्रह्मदेवाचा हात कुणी धरलाय का? म्हणून मामाच्या अटीवर फास्टर फेणेने नुसते ओठ उघडून टॉक असं केलं. तो काहीच बोलला नाही. तेव्हा मौनम संमती लक्षणम म्हणून मामांना त्याचा तो होकार मानणं भाग पडलं होतं. शिवाय मालीनंही आपल्याकडून एक अट घातली होती, ती म्हणजे बन्या is a must. तिच्या मते बन्या नाही तर मग ती ट्रीप तरी कसली? मामा त्यावर गंभीर तोंडाने म्हणाले होते, खरं आहे तुझं म्हणणं, हा बन्या प्रत्येक ट्रीप सार्थ करतो यात शंका नाही. तुला टू ट्रीप या क्रियापदाचा अर्थ माहीत आहे का? माली म्हणाली, नाही, कशाला तरी अडखळून पडणं. मामा गालातल्या गालात हसून म्हणाले, हा पोरगा बरोबर असला की आपण कुठेतरी ठेचा खाल्ल्याशिवाय राहणार नाही असं मला नक्की वाटतं. मग जरा थांबून ते पुढे म्हणाले होते, ठीक आहे, बन्याला घेऊ आपण बरोबर, कारण मेजवानीत काय किंवा सफरीत काय, ठेचा खाणं is a must, त्याशिवाय मजा नाही. क्यों? आणि मामासाहेबांच्या ढिसाळ जोकवर मामींनी नाक पुरडलं असलं तरी माली मात्र मनमुराद हसली होती. एवढंच बन्या उर्फ फास्टर फेणे सहलीत सामील झाला होता. पठाणकोटहून काल सकाळी निघालेली बस सबंध दिवस आणि अर्धी रात्र प्रवास करून कितीतरी नद्या आणि दऱ्या ओलांडून 5-7 हजार फूट उंचीच्या पर्वतराजीत शिरली आणि मग चढ उतार करीत ठेचकाळत श्रीनगरच्या वाटेला लागली. पोटात घेतलेल्या उतारूंची ती अक्षरशः हाडं घुसळीत होती.
बन्यासारखे काही सुखी जीव सोडले तर अद्यापि कुणाचा डोळ्याला डोळा लागला नव्हता. मध्येच ही बया गिअर बदलून चिकार फरफराट करी आणि मागच्या नळीतून जेट विमानासारखा धूर सोडीत 6000 फूट उंच चढे. तेव्हा आतले प्रवासी ओठ दाबून जीव मुठीत धरून बसत. मध्येच ती शेकडो फूट खाली घसरणीला लागली की पोटात उठलेला गोळा कुणीतरी फसकन काढला आणि पोकळी निर्माण केली आहे असा त्यांना भास होई. पठाणकोटहून निघताना दूर दिसणारे डोंगर किती साजरे होते आणि आता तेच किती उग्र बनले आहेत असं वाटे. त्या डोंगरांचे केव्हाच पहाड आणि पहाडांचे पर्वत बनले होते. डावीकडे पांढऱ्या शुभ्र बर्फानं न्हायलेल्या त्यांच्या रांगा मध्येच हिरवळीची ओढणी घेऊन खड्या होत्या, तर उजवीकडे छे, तिकडे बघण्याची सोय नव्हती, कारण हजारो फूट खोलीची दरी तिथे तुमचा घास घेण्यासाठी आ वासून बसली होती. आकाशातून भुरभुर हिमसृष्टी चालूच होती. दिवस हिवाळ्याचे आणि इथं डोंगरघाटात तर थंडी कडाक्याची होती. सारे उतारू गुरकुटून जागत बसले होते. बस पहाडाच्या कडेकडेनं जात होती. वाट भलती अरुंद आणि धोक्याची होती. ड्रायव्हरचे सर्व कसब इथे पणाला लागत होते. खरं म्हणजे या भयंकर घाटातून मोटारींना रात्री जाण्याची परवानगीच नसे. जम्मूला आणि खुद्द त्यांना खुदला मुक्कामच करावा लागे. आणि तरी या ड्रायव्हर बुवांनी हे जबरं धाडस करून रात्रीच गाडी कशी दामटली हे कोडच होतं. कदाचित श्रीनगर गाठण्याची त्यालाच घाई असेल किंवा दुसऱ्या कुणाला घाई असेल आणि त्यानं याला मिंधा केला असेल. बन्यानं स्वेटरची कॉलर चिमटीत घट्ट दाबून धरली आणि मफलरमध्ये लपेटलेलं डोकं हलकंच खिडकीबाहेर काढलं. तो मान एकदम आत ओढीत म्हणाला, बर्फ पडतोच आहे की. मग काय तर, ते चांदण्यात चमकणारे ठिपके म्हणजे हिमपुंजकेच आहेत. बायनॉक्युलर काय झाला? बन्यानं आपल्या वाळकुड्या हाताने बाकावर चाचपल्यासारखं केलं. शेजारच्या गिड्ड्या दणकट इस्माला तो गुरगुरत म्हणाला, अहो जरा सरकून बसा. पण तो माणूस ढिम्म, जागचा हल्ला नाही. त्यामुळे बन्याचे त्याच्याबद्दलचे मत आणखीनच वाईट झाले. का कुणास ठाऊक, हा माणूस बन्याला पहिल्यापासूनच आवडला नव्हता. शेवटी बरेच चाचपल्यानंतर मामांची दुर्बीण बन्याला त्या गृहस्थाच्या मांडीखालीच मिळाली. ती चटकन उचलून त्याने डोळ्याला लावली आणि तो खिडकीबाहेर पाहू लागला.
माली म्हणाली, रात्रीचं काय दिसणार तुला? तो माणूसही मगाशी दुर्बिणीतून पाहत होता. मला वाटलं तुला त्यानं ती परत दिली असणार. बराच वेळ बन्या ती हिमपुंजांची बरसात दुर्बिणीतून पाहत होता. माली देखील चुपचापणे फिक्या चांदण्यातली ही भुरभुर बघत राहिली. मध्येच बन्याने डोळे वटारले होते. मग तो उद्गारला, माले, तो पांढरा पुंज बघ, फार मोठा होता. मग त्याचा आकारही निराळा होता. ते बर्फ नव्हतं. ती दुर्बिणीतून पाहिलं तरी मला स्पष्ट असं दिसलं नाही, तरी पण मला वाटतं तो आकार कसा वाटला सांगू? कसा? पॅराशूटसारखा. चल काहीतरीच. बन्या बन्या इतका वेळ पेंगत असलेल्या मामांनीही तो शब्द तेवढा नेमका टिपला. चिंतेचा सूर काढीत ते म्हणाले, तू काय कबूल केलं होतंस? तुम्ही लक्ष देऊ नका हो त्याच्याकडे, मामी म्हणाल्या, तो स्वप्नात आहे. पण बन्याला घेरणारा संशय जाईना. त्याने पुन्हा खिडकीतून डोकं काढलं, पण हिमबिंदूंचा काजव्यासारखा गजबजाट त्याला घेरायला लागला. तो पुंज काही परत दिसला नाही. त्यानं मुकाट्यानं मान आत घेतली. मग भुवया आक्रसून तो कितीतरी वेळ आपल्याशीच विचार करत बसला होता. तशा स्थितीत त्याला केव्हा झोप लागली आणि दुर्बीण हातातून केव्हा पडली ते त्याला कळलं देखील नाही. आणि आता बनिहाल खिंड आली म्हणून मालीनं त्याला जागं केलं. तेव्हा तो खडबडून उठला होता. बनिहाल खिंड समुद्रसपाटीपासून 1000 फूट उंचीवर आहे. म्हणजे बस आता पुष्कळच खाली आली होती. गचके बसणे कमी झाले होते. जागे झालेले उतारू पुढच्या स्टॉपची वाट पाहत होते. आता पुढचा स्टॉप म्हणजे बनिहाल गाव. तिथेच त्यांना चहा पाणी आणि आन्हिक उरकायचं होतं. मालिनी बन्या यांनी मात्र आधीच थर्मासमधला चहा झोकला होता. मंडळी, खूप इंटरेस्टिंग वाटतंय की नाही? आता बघूया बन्याला आणि मालीला काय मिळतंय त्या बनिहालमध्ये. आपण ते आता उद्या बघणार आहोत. उद्याच्या भागामध्ये वाचूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. Bye bye.